कल्पना करा, एका परिपूर्ण आयुष्याचा सुखी संसार, प्रेमळ पत्नी आणि आनंदाने भरलेलं घर, पण एका चुकीच्या निर्णयामुळे हे सगळं क्षणात उद्ध्वस्त होऊ शकतं. एका व्यक्तीच्या वासनांधतेमुळे विश्वासघात झाला आणि जेव्हा सत्य बाहेर आलं तेव्हा त्याचा परिणाम भीषण ठरला. हा केवळ विश्वासघात नव्हता, तर तो होता एका कुटुंबाच्या नाशाची सुरुवात. ही एक रोमांचक, थरारक कथा आहे जी तुमच्या मनाला हादरवेल. शेवटपर्यंत बघा, कारण सत्य कधीच लपून राहत नाही. सोलापूर जिल्ह्यातील घटना. एक सुखी संसार, नवरा, बायको आणि दोन मुलं. पण या घरात एका व्यक्तीचं वारंवार येणं या कुटुंबाचा नाश करून टाकणार होतं. मामी भाच्याच्या नात्याला काळीमा फासणारा हा प्रकार कधी प्रेमात बदलला, कधी कटकारस्थानात आणि शेवटी जीवघेण्या शेवटी जाऊन पोहोचला, हे कुणालाच कळलं नाही. एका रात्री एका षडयंत्राखाली घडलेला एक BhayankarGunha, जिथे प्रेम आणि विश्वास गमावून दोघांचा मृत्यू झाला. शेवटी सत्य बाहेर आलं आणि एका कुटुंबाची राखरांगोळी झाली. ही धक्कादायक SatyaGhatna ऐकण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यातील एक गाव येथे एका कुटुंबात नवरा अशोक पाटील आणि बायको सुजाता अशोक पाटील आपल्या दोन मुलांसोबत राहत होते. अशोक व्यापारी असल्यामुळे दिवसभर तो घराच्या बाहेरच जास्त वेळ असायचा आणि त्याची बायको सुजाता घर सांभाळून मुलांची देखभाल करत असे. अशोकची बहीण देखील जवळच्या गावात राहत होती आणि तिचा मुलगा म्हणजेच अशोकचा भाचा सूरज विनायक सावंत. सूरज हा फक्त सव्वीस वर्षांचा तरुण होता. एकाच गावात राहत असल्यामुळे मामा, मामी आणि त्यांचा भाचा सूरज यांचे एकमेकांच्या घरी नियमित येणे जाणे असे. सूरज वारंवार मामाच्या घरी येत असायचा. त्याचे कारण असे होते की त्याला त्याची मामी दिसायला फारच सुंदर वाटत असे आणि त्याच्या मनात तिच्याविषयी वेगळ्या भावना निर्माण झाल्या होत्या. त्यामुळे तो काही ना काही कारण काढून मामीसोबत जास्तीत जास्त वेळ घालवण्याचा प्रयत्न करत असे. सूरज मुद्दाम अशावेळी मामाच्या घरी यायचा जेव्हा मामा घरात नसायचा. तो मामीसोबत गप्पा मारत असे, तिच्या मदतीसाठी पुढे सरसावत असे. मामी सुजाता देखील त्याच्यावर हळूहळू प्रेम करायला लागली होती, कारण सूरज तिच्या काही गरजा पूर्ण करत असे. दोघांच्या मनातील भावना त्या दोघांनी एकमेकांसमोर कबूल केल्या आणि त्यांना त्यांच्या अनैतिक नात्याचा काहीही दोष वाटत नव्हता. आता दोघांचे फोनवर बोलणे खूप वाढले होते. ज्यावेळी मामा घरात नसायचा आणि मुलं शाळेत असायची, त्यावेळी दोघांचे AnaitikSambandh घरातच सुरू झाले होते. हळूहळू त्यांचा हा प्रकार नियमित झाला आणि कुणालाही याचा संशय आला नाही. मामी भाच्याचे नाते असल्याने त्यांच्यावर कोणी शंका घेत नव्हते. परंतु एक दिवस दुपारी सुजाता मामी प्रेमाच्या गोष्टी सूरजसोबत फोनवर बोलत असताना तिचा नवरा अशोक तिला फोन करत असतो. परंतु वारंवार त्याला फोन बिझी लागत होता आणि परत तिने त्याला फोन केला नव्हता. त्यामुळे अशोकला संशय आला. संध्याकाळी घरी आल्यावर तो तिला विचारतो, तू इतका वेळ कुणाशी बोलत होतीस? त्यावर मामी सहजतेने उत्तर देते, एका मैत्रिणीचा फोन होता. पण अशोकच्या मनात शंका निर्माण झाली होती. त्याने रात्री मामी झोपल्यानंतर तिचा मोबाईल तपासला, पण मोबाईलमध्ये कोणताही संशयास्पद नंबर नव्हता. याचा अर्थ तिने नंबर आधीच डिलीट केला होता. त्यामुळे आता त्याचा संशय अधिकच वाढला. तो तिला सारखे विचारू लागला, तू खरं सांग, कुणासोबत बोलत होतीस?
नंबर डिलीट का केला? माझ्या पाठीमागे काय चालू आहे? या संशयावरून दोघांमध्ये वारंवार भांडणं होऊ लागली. अशोक रोज दारू पिऊन घरी यायला लागला आणि बायकोवर हात उचलू लागला. घरात रोजच वाद व्हायला लागले आणि याचा परिणाम मुलांवरही होऊ लागला. सुजाताला आता हा प्रकार सहन होत नव्हता. ती सूरजच्या अधिक जवळ जाऊ लागली आणि आता तिने संपूर्ण आयुष्य त्याच्यासोबत घालवण्याचा विचार केला. तिला तिच्या नवऱ्याला कायमचा संपवून टाकायचं होतं. एक दिवस अशोक घरात नसताना तिने सूरजला फोन करून सांगितलं, मला आता तुझ्यासोबतच लग्न करायचं आहे. आपण दोघांनी मिळून तुझ्या मामाला संपवायला हवं. सूरज आधी घाबरला, पण शेवटी तयार झाला. त्याने आणि मामीने मिळून मोठं षडयंत्र रचलं. सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सूरज आपल्या आईला सांगतो, मी मित्रांसोबत दोन दिवस फिरायला जात आहे. तो सरळ मामाकडे गेला आणि त्याला म्हणाला, मामा, आज आपण बाहेर जाऊन दारू पिऊया. मामाला याची कल्पनाही नव्हती की त्याचा भाचाच त्याच्या मृत्यूचा कट रचत आहे. मामाने आनंदाने होकार दिला. दोघांनी तलावाजवळ दारू विकत घेतली आणि रात्री उशिरापर्यंत प्यायला बसले. सूरजने मामाला अधिकाधिक दारू पाजली आणि योग्य वेळ पाहून त्याला पाण्यात ढकलण्याचा प्रयत्न केला. पण अशोकला शंका आली आणि तो प्रतिकार करू लागला. झटापटीमध्ये दोघेही तलावात पडले. दोघांनीच जास्त दारू प्यायल्याने त्यांना पोहता आले नाही आणि शेवटी दोघेही बुडून मृत्युमुखी पडले. सकाळी दोघांच्याही घरच्यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दिली. एकोणीस फेब्रुवारीला तलावात दोघांचे मृतदेह सापडले. पोलिसांनी कॉल हिस्ट्री तपासली आणि मामीचा भाच्यासोबतचा संशयास्पद संवाद उघडकीस आला. चौकशीत मामीने सत्य कबूल केले. पोलिसांनी तिला अटक केली आणि तिला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. ही कथा सांगण्याचा उद्देश कोणाच्याही भावना दुखावणे हा नाही, तर लोकांना सावध करणे हा आहे. कोणत्याही नात्याला कलंक लावणारे कृत्य करू नये. प्रेम, विश्वास आणि प्रामाणिकपणा या गोष्टींनीच नातेसंबंध टिकतात. तुमचं या घटनेवर काय मत आहे? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या स्टोरीमध्ये भेटूया. धन्यवाद. ही कथा एक महत्त्वाचा धडा शिकवते. विश्वास आणि प्रामाणिकपणा कोणत्याही नात्यासाठी अत्यंत आवश्यक असतो. जेव्हा एखाद्या नात्यात फसवणूक येते, तेव्हा ते नातं टिकत नाही आणि त्याचा परिणाम संपूर्ण कुटुंबावर होतो. वासनेच्या आहारी जाऊन घेतलेले निर्णय आयुष्यभराचा पश्चात्ताप आणू शकतात. काही क्षणांच्या सुखासाठी केलेली चूक कधी कधी संपूर्ण जीवन उद्ध्वस्त करू शकते. प्रियजनांवरचा अंधविश्वास कधी कधी धोकादायक ठरतो. ज्या व्यक्तींवर आपण विश्वास ठेवतो, त्यांच्याकडूनच फसवणूक होण्याची शक्यता असते. AnaitikSambandh, विश्वासघात आणि गुन्हेगारी यांचं शेवटी कठोर परिणाम होतात. काही काळासाठी असं वाटू शकतं की सत्य लपवता येईल, पण सत्य उघडकीस येण्यास वेळ लागत नाही. अपराध कितीही लपवला तरी कायद्याच्या कचाट्यातून सुटका होत नाही. चुकीच्या मार्गाचा शेवट कधीही चांगला होत नाही. या कथेचा सर्वात मोठा धडा असा आहे की मोह, फसवणूक आणि अपराध यांचा शेवटी विनाश होतो. म्हणूनच नात्यांमध्ये प्रामाणिक राहणं आणि योग्य मार्गाने चालणं हेच सुखी आयुष्याचं खरं रहस्य आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या स्टोरीमध्ये भेटूया. धन्यवाद.